सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईकरांचे काल दुपारपासून कसे हाल होत आहेत त्याबाबतची. मध्य रेल्वेनं पुन्हा एकदा वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. मुंबईवरून ठाण्याकडे जाणारी जलद मार्गिका तांत्रिक कारणामुळे अचानक ठप्प झाली. सकाळी कामावर वेळेत पोहोचण्याच्या घाईत असलेल्या कर्मचाऱ्यांचे आज प्रचंड हाल झालेत. हा तांत्रिक बिघाड Ghatkopar आणि Vikhroli या स्थानकांदरम्यान झाल्याची माहिती आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा लेटमार्क लागणार असं दिसतंय. प्रचंड गर्दी स्टेशनवर झालेली आहे मुंबईकरांची.
आता आजकाल खूप आहे, म्हणजे रोजचंच आहे, पण आज जास्तच उशीर झाला आणि वरून अनाऊन्समेंट पण करत नाही आहेत की काय प्रॉब्लेम झाले तर निदान पब्लिकला समजेल तरी घरी जायचं आहे, पुढे जायचं आहे. आता आजचं जॉबचं टायमिंग 10चं, इथेच 9:15 झालेलं आहे. पुढे कसं जायचं नाही, इतकी गर्दी आहे ना, कोण चढणार पडणार लागलं वगैरे. अजून पण अनाऊन्समेंट नाही करत आहेत की किती काय काय प्रॉब्लेम झाले त्याचं सांगितलं तर आम्ही निदान आमचं ठरवू तरी जायचं नाही जायचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.